पारनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते यांनी शनिवारी विधानसभेत विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. काशिनाथ दाते हे अजित पवार राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून निवडून आले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आमदार होऊन विधानसभेत पाऊल टाकण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण झाले आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघात काशिनाथ दाते यांच्या रूपाने दमदार आमदार मिळाले. जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, वसंत चेडे, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष सुनील थोरात, पारनेर ग्रामीण पतसंस्था उपाध्यक्ष सुरेश बोर्डे, कार्यकारी संचालक सुभाष थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर यांनी सांगितले.
मी काशीनाथ सोनाबाई महादू दाते, 224 पारनेर विधानसभा मतदारसंघ, पारनेर नगर मतदारसंघ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.